Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील जन्म मृत्यू नोंदणी विभागात प्रलंबित अर्जांची संख्या दहा ते बारा हजारांवर पोहोचली असून यामुळे सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. संभाजी ब्रिगेडने या विभागातील भ्रष्टाचारावरून तीव्र शब्दात टीका केली असून दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची धमकीही ब्रिगेडने दिली आहे. संभाजी ब्रिगेडने जिल्हाधिकारी यांना लिहिलेल्या पत्रात सांगितले आहे की गेल्या काही महिन्यांपासून जन्म मृत्यू नोंदणी विभागात अर्ज प्रलंबित आहेत. यात घरी मृत्यू झालेल्यांचे मृत्यू दाखले, नवजात बालकांचे नाव नोंदवणे आणि दुरुस्ती अर्जांचा समावेश आहे. ब्रिगेडच्या म्हणण्यानुसार सध्या दहा ते बारा हजार अर्ज प्रलंबित आहेत. याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष श्री जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मीनल दास, शहराध्यक्षा मनीषा कोळी, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, श्रेयस माने, महिला कार्याध्यक्षा जयश्री जाधव, सुनंदा सूर्यवंशी, सुनीता कारंडे, सिद्धम्मा तपले, जानकाबाई पाटील, रुक्मिणी चिल्लाळ, शिवलीला दुबलगुंडे, अंबाबाई चलगेरी, अंबू मुंगळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड सोलापूर तर्फे माननीय आयुक्त साहेब, सोलापूर महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले की जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयात मृत्यू दाखले, बाळाच्या नावाचे दाखले, विवाह नोंदणी दाखले, दुरुस्तीचे दाखले असे मिळून कमीत कमी एक दहा ते पंधरा हजार दाखले प्रलंबित आहेत. आणि हे प्रलंबित दाखल्यामागचं कारण म्हणजे त्या कार्यालयातील भ्रष्टाचार. तेथील कर्मचारी हे एजंटामार्फत पैसे घेऊन दाखले देण्याचं काम करत आहेत. त्याची तक्रार आज संभाजी ब्रिगेड तर्फे देण्यात आलेली आहे. जर हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली आणि तेथील सर्व हा कारभार गैरप्रकार बंद नाही झाला तर संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची नोंद महापालिका आयुक्तांनी घ्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.